नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, PF खात्यातून पैसे काढायचं असल्यास जाणून घ्या EPFOचे बदललेले नियम. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, पैसे काढताना काही नियमांचे पालन करणे देखील गरजेचे असते. PF खात्यामधून तुम्हाला जर अशा प्रकारची रक्कम काढायची असेल तर त्याकरिता असलेल्या नियमांमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत व त्याकरिता तुम्ही कोणत्या कामासाठी किती पैसे काढू शकता याबद्दल काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. अनेक जण सरकारी आणि खाजगी क्षेत्रांमध्ये नोकरी करत असतात व नोकरी करत असताना प्रत्येक कर्मचाऱ्यांचे हे प्रॉव्हिडंट फंड अर्थात PF खाते असते. या PF खात्यामध्ये महिन्याला मिळणाऱ्या पगारातून काही रक्कम कापली जाते व ती PF खात्यामध्ये जमा केली जात असते व त्यासोबतच तुमचे नियोक्ता कंपनीचे देखील PF खात्यामध्ये योगदान असते. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या PF खात्यामध्ये रक्कम जमा होत असते. परंतु बऱ्याचदा काही आपत्कालीन परिस्थिती जर उद्भवली तर बरेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खाते अर्थात PF खात्यातून पार्शल विड्रॉल म्हणजेच अंशतः रक्कम काढतात व तशी मुभा देखील त्यांना असते. परंतु हे पैसे काढताना काही नियमांचे देखील पालन करणे देखील गरजेचे असते. PF खात्यामधून तुम्हाला जर अशा प्रकारची रक्कम काढायची असेल तर त्याकरिता असलेल्या नियमांमध्ये एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत व त्याकरिता तुम्ही कोणत्या कामासाठी किती पैसे काढू शकता याबद्दल काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. तर जाणून घ्या PF खात्यातून कोणत्या कामासाठी किती रक्कम काढता येते. तर पहिलं बघा, इमर्जन्सी मेडिकल खर्च. कर्मचारी हा स्वतःसोबतच त्याची पत्नी, मुले, आई वडील किंवा भावंडे यांच्याकरिता तातडीच्या वैद्यकीय उपचाराकरिता PF खात्यातून अंशतः रक्कम काढू शकतो. यामध्ये खात्यातील योगदान व त्यावरील व्याज किंवा सहा महिन्याचा पगार यापैकी सर्वात कमी असणारी रक्कम मिळते. या कामाकरिता पैसे काढण्यासाठी नोकरीच्या कालावधीचा अट नाही. तर दुसरं बघा, विवाहाच्या खर्चाकरिता. कर्मचाऱ्याचे स्वतःचे लग्न किंवा मुले आणि भावंडाच्या लग्नाकरिता PF मधून रक्कम काढता येणे शक्य आहे. याकरिता PF खात्यातील योगदान व त्यावरील व्याज या दोन्हीच्या एकत्रित शिल्लक असलेल्या रकमेच्या कमाल पन्नास टक्के रक्कम काढता येते. यामध्ये महत्त्वाचा नियम असा आहे की संबंधित कर्मचाऱ्यांची किमान सात वर्षे नोकरी झालेली असणे गरजेचे आहे. तर तिसरं बघा, नवीन घर विकत घेणे किंवा बांधणे. नवीन घर बांधायचं असेल किंवा नवीन घर विकत घ्यायचं असेल तर तुम्हाला पी एफ खात्यातून रक्कम काढता येते, परंतु यामध्ये संबंधित घराची नोंदणी स्वतःच्या किंवा पती पत्नीच्या संयुक्त नावाने असणे गरजेचे आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्याचा छत्तीस महिन्याचा पगार किंवा घराची किंमत यातील जे कमी असेल तेवढी रक्कम पी एफ खात्यातून काढता येते. या कामाकरिता पैसे काढायचे असतील तर कर्मचाऱ्याची कमीत कमी पाच वर्षे नोकरी पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. तर चौथा बघा, घराचे नूतनीकरण. याकरिता तुम्हाला पैसे काढायचे असतील तर कर्मचाऱ्यांच्या बारा महिन्याच्या पगारा इतकी रक्कम खात्यातून काढता येते. घराच्या नूतनीकरणासाठी पैसे काढताना किमान कर्मचाऱ्याची पाच वर्ष नोकरी झालेली असणे गरजेचे आहे व संबंधित घराची नोंदणी स्वतःच्या किंवा पती पत्नीच्या संयुक्त नावाने असावी. तर पाचवा बघा, होम लोनची परतफेड. होम लोनच्या परतफेडीकरिता पैसे काढायचे असतील तर पी एफ मधील शिल्लक रकमेच्या नव्वद टक्के रक्कम ही गृह कर्जाच्या परतफेडीसाठी काढू शकतात, परंतु याकरिता तीन वर्ष नोकरी झालेली असेल आणि संबंधित घराचे नोंदणी स्वतःचे किंवा पती पत्नीच्या संयुक्त नावाने असणे गरजेचे आहे. तर सहावा बघा, शैक्षणिक खर्चाकरिता. शिक्षणाच्या खर्चाकरिता तुम्हाला पैसे काढायचे असतील तर एकूण पी एफ मधील योगदानाचे पन्नास टक्के पर्यंत रक्कम तुम्हाला काढता येते. या प्रकारचा खर्च दहावी नंतरच्या शिक्षणासाठीच असावा लागतो. शिक्षणासाठी खर्च करिता पी एफ मधून पैसे काढण्यासाठी कर्मचाऱ्यांची किमान सात वर्ष नोकरी झालेली असणे गरजेचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.